ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जून महिन्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुणे येथील पबमध्ये अंमली पदार्थांचं सेवन केल्याचं उघड झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील डान्स बार, पब, अवैध लॉजिंग बोर्डिंग हे जमीनदोस्त करण्याचे आदेश काढले होते. मात्र उल्हासनगर महापालिका प्रशासनाने काही डान्स बारवर कारवाई केली आहे. ही कारवाई करण्याची जबाबदारी उल्हासनगर महापालिकेच्या अतिक्रमण विभागाचे नोडल अधिकारी गणेश शिंपी यांच्यावर होती. या कारवाई दरम्यान त्यांनी भ्रष्टाचार करत पैसे मागितल्याचा आरोप चांदणी बारच्या प्रशासनाने केला होता. या कारवाईत लॉजिंग बोर्डिंगचाही मुख्यमंत्र्यांनी समावेश केला असतानाही एकाही लॉजिंग बोर्डिंगवर महापालिका प्रशासनाने कारवाई केलेली नाहीये. कॅम्प 3 मधील 17 सेक्शन परिसरात असलेल्या सितारा लॉजिंग बोर्डिंग हे धोकादायक इमारतीचं टेरेस पॅक करून बनवलेलं आहे. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर सितारा लॉजिंग बोर्डिंग जमीनदोस्त केले जाईल असं सर्वांना वाटलं होतं. मात्र गणेशने ते करणं टाळलं. मात्र आज गणेश चतुर्थीच्या पहिल्याच दिवशी देव गणेशाने अवैध वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या सितारा लॉजिंग बोर्डिंगची दर्शनी भागाची काचेची फ्रेम कोसळवून सगळ्यांचं लक्ष वेधलंय. अचानक संपूर्ण फ्रेम खाली कोसळली. सुदैवाने इमारतीच्या खाली कोणी नसल्यानं जीवितहानी टळली आहे. या घटनेची माहिती उल्हासनगर अग्निशमन दलाच्या जवानांना मिळताच घटनास्थळी पोहोचून सदरची फ्रेम बाजूला करण्याचं काम सुरू आहे. दरम्यान इतर कमकुवत आणि धोकादायक असल्याने ही फ्रेम खाली असल्याची बाब समोर आली आहे. आता तर या इमारतीवर नवीन आलेले आयुक्त विकास ढाकणे हे काय कारवाई करतात याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.